आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील पंच्याहत्तर ग्रामपंचायतचे सरपंचपदाचे आरक्षण सोडत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सावनेरचे तहसीलदार रवींद्र होळी यांनी मंगळवार बावीस एप्रिलला निश्चित केली. यामध्ये तालुक्यातील पंच्याहत्तर ग्रामपंचायतपैकी अडोतीस ग्रामपंचायतीवर महिला राज विराजमान होणार आहे. तर तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या ग्रामपंचायतीवर अनुसूचित जाती जमाती तसेच महिला सरपंचपद राखीव झाल्याने सरपंचपदाकरिता लढण्याचे स्वप्न बघणाऱ्यांची निराशा झाली आहे. सावनेर तालुक्यातील सरपंचपदाचे आरक्षण अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी गडेगाव ग्रामपंचायत, खुबाळा ग्रामपंचायत, पटकाखेडी, ढालगावखैरी, नरसाळा, इसापूर, किरणापूर व वाकी या ग्रामपंचायती आरक्षित आहे. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गात मंगसा, तिगई, सिल्लेवाडा, सावरमेंढा, अजनी, टेमुर्डो, पोटा, बळेगाव ह्या ग्रामपंचायती अनुसूचित जाती महिलाकरिता राखीव करण्यात आल्या आहे. तर चिचोली, नांदागोमुख, बाणेगाव, दहेगाव ह्या ग्रामपंचायती अनुसूचित जमाती खुल्या प्रवर्गाकरिता आरक्षित करण्यात आलेल्या आहे. तर भन्साळी टाकळी, सिल्लोरी, उमरी, भदारी, केळवद ह्या ग्रामपंचायत अनुसूचित जमाती महिलाकरिता राखीव करण्यात आल्या आहेत. नागा नागरिकांच्या मागास प्रवर्गातील खुल्या प्रवर्गासाठी माणेगाव, कोदेगाव, कोसंबी, गुमगाव, निमतलाई, जलालखेडा या ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला प्रवर्गासाठी सालई, सोनपूर, जैतपूर, वलनी, भेंडाळा, सिरोंजी, बिचवा नागरिकांच्या मागास प्रवर्गात महिलांसाठी राखीव आहे. तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी पांढरी जलालखेडा, मोहतकर, सावळी, खानगाव, कोतुर्णा, माळेगाव टाऊन, गोसेवाडी, छर्रा, नागलवाडी, रायवाडी, उमरी, जामरापाणी, कोटोडी, खापा नरसारा, खड्डुका, पाटासांगी, नांदोरी, कोच्ची, वाकोडी, वाघोडा, खुरसापार. तर सर्वसाधारण महिला प्रवर्गात जोगा, रामपुरी, परसोडी, रोहना डागब रोहना, पिपळा डाकबंगला, वेलतूर, चांपा, ब्रह्मपुरी, खुरजगाव, इटंगोटी, हत्तीसरा, तेलंगखेडी, जटामखोरा, सावंगी, गडमी, बोरुजवाडा, खैरी पंजाब, सिंदेवानी, माळेगाव, जोगा ह्या ग्रामपंचायत सर्वसाधारण खुला प्रवर्गात महिलांसाठी राखीव करण्यात आले आहे. तहसीलदार रवींद्र होळी, खंड विकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर, नायब तहसीलदार संजय अनवाणे, नायब तहसीलदार राजेश शेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आरक्षण सोडतीची संपूर्ण जबाबदारी योग्यरित्या पार पाडली. आरक्षण जाहीर होताच काही मंडळी आनंदी होती तर काहींच्या पदरी निराशा आली. या विशेष सभेला गावागावातून आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच निवडणूक लढण्यास इच्छुक असणारी महिला पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होती. Adarsh Bharat twenty four news करता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.